राज्यात एक ऐतिहासिक लेणी अशी आहे, त्यात फक्त कोरीव कामच नाही तर हजारो वर्षांआधीची रंगीबिरंगी चित्र सुद्धा पाहायला मिळतात. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग चौसष्ट आणि आज आपण बोलतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जगप्रसिद्ध असणाऱ्या अजिंठा लेण्यांबद्दल. ख्रिस्तपूर्व दोनशे ते इसवी सन पाचशे ते सहाशे अशा सुमारे आठशे वर्षांच्या कालावधीत दोन टप्प्यात कोरण्यात आलेल्या या लेण्या कुठल्याही आश्चर्यांपैकी कमी नाही आहेत. यामध्ये स्थापत्य, शिल्प आणि चित्रकला अशा कला एकत्रित पाहायला मिळतात. लेणीमध्ये प्रामुख्याने भगवान गौतम बुद्धांची शिल्प आणि चित्र आहेत. छतांवरील चित्रांमधून भगवान बुद्धांच्या जीवनातले वेगवेगळे प्रसंग इथे जिवंत केलेत, ज्यात बहुतांशी जातक कथा रंगवल्या आहेत. इथे एकूण एकोणतीस लेण्या आहेत. दोन हजार वर्षांआधी ही चित्र तपकिरी, पिवळ्या, काळ्या आणि पांढऱ्या अशा रंगांमध्ये रंगवली आहेत. यामध्ये काही ठिकाणी रंग उडालाय, पण बहुतेक चित्र ही हजारो वर्षानंतर अजूनही उत्तम स्थितीमध्ये आहेत. अठराशे एकोणवीस मध्ये इंग्रज अधिकारी जॉन स्मिथ आणि त्याची टीम अजिंठ्याच्या खोल जंगलात शिकारीसाठी आली असताना त्यांना या लेण्यांचा शोध लागला. यापूर्वी कित्येक काळ त्या अंधारात दडल्या होत्या. त्यानंतर हे शिल्प जगप्रसिद्ध झालं. आज जगाच्या कान्याकोपऱ्यातून पर्यटक हे आश्चर्य पाहायला इथे येतात. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये अजिंठा लेण्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळात समावेश केला गेला. तर महाराष्ट्रातल्या सात आश्चर्यांमध्ये या लेण्या समाविष्ट आहेत. तुम्ही या भारताचा समृद्ध असा वारसा अनुभवला असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.